भारत चीन सोयाबीन निर्यात होणार या तारखेपासून सुरू. भारत सरकारने घेतला एक आत्ताच्या घडीचा सर्वात मोठा निर्णय. ब्राझील पाठोपाठ चीन आता थेट भारतातून सोयाबीनची आयात करणार. राज्यात आणि देशामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे आता कडाडणार. सोयाबीनला मिळणार नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हालचालींना मोठा वेग. अमेरिकेचं जे काय सोयाबीन आहे ते आता चीननं नाकारले आहे, त्यामुळे भारताच्या सोयाबीनला मागणी वाढलेली आहे. राज्यामध्ये सध्या आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी लातूर सोयाबीन मार्केट असेल, जालना सोयाबीन मार्केट असेल, वाशिम सोयाबीन मार्केट असेल, हिंगोली बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, अशा सोयाबीनच्या बाजार समित्यांमध्ये अगदी सोयाबीनला पाच हजार रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर मिळत आहे. याशिवाय बियाण्याच्या सोयाबीनला देखील आठ हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं उत्पादन हे त्या ठिकाणी यावर्षी घटलं आहे. सोबतच चीनच्या निर् निर्यातीच्या बातमीनं शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे, कारण या तारखेपासून चीनमध्ये सोयाबीनची निर्यात ही आता सुरू होणार आहे. आणि नक्की सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे जे दर आहेत ते नेमके कशावरती अवलंबून असतात ते समजून घेणं फार महत्त्वाचं ठरतं. मग सोयाबीनचे जे काय दर असतात ते लागवड क्षेत्र असेल, त्यासोबतच सोयाबीनची मार्केटमध्ये होणारी आवक असेल, सोयाबीनचं होणारं एकंदरीत उत्पादन असेल आणि त्या ठिकाणी सोयाबीन पेंडची होणारी निर्मिती, शिवाय आयात आणि निर्यात या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव हे अवलंबून असतात. सध्या जर का आपण बाजार समितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर का पाहिला तर त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, मलकापूर असेल, याशिवाय हिंगणघाट बाजार समिती असेल, वर्धा नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला आतापर्यंत त्या ठिकाणी जवळपास पाच हजार रुपयापर्यंत त्या ठिकाणी सर्वात उच्चांकी भाव मिळालेला आहे. शिवाय बियाण्याचं जे सोयाबीन आहे त्याला वाशिम बाजार समिती, अकोला बाजार समितीमध्ये जवळपास आठ हजार चारशे रुपयापर्यंत दर मिळालेला आहे. सध्या त्या ठिकाणी चीन आणि अमेरिकेमध्ये मोठं त्या ठिकाणी टॅरिफ युद्ध चालू आहे आणि या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी जे काय अमेरिकेचं सोयाबीन आहे, खास करून ते दक्षिण अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी सोयाबीन उत्पादित होतं, त्या सोयाबीनला आता चीनने नकार दिलेला आहे. सर्वात मोठी जी काय डील असते सोयाबीनची ती जवळपास पाच लाख एक्केचाळीस हजार आठशे चौतीस मेट्रिक टन सोया सोयाबीन हे चीन त्या ठिकाणी आयात करतं अमेरिकेकडून, कारण चीन हा सोयाबीनचा सर्वात मोठा आयातदार आहे. ही आयात हा ही आयात आता त्या ठिकाणी शून्य टक्क्यांवरती त्या ठिकाणी आलेली आहे आणि याच चीनने मागील वेळेस त्या ठिकाणी ब्राझीलकडून सोयाबीन हे त्या ठिकाणी आयात केलं होतं. आता ब्राझील पाठोपाठ चीन जे काय आहे ते सोयाबीन आता भारतातून देखील आयात करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि यामुळं या बातमीमुळं भारतातील शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. याशिवाय आपण याची दुसरी बाजू जर का पाहिली तर अतिवृष्टीमुळे यावेळेस त्या ठिकाणी महाराष्ट्र असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, कर्नाटक असेल अशा राज्यांमध्ये सोयाबीनचं उत्पादन हे त्या ठिकाणी घटलेलं आहे. एकंदरीत या घटलेल्या उत्पादनाचा अहवाल देखील त्या ठिकाणी जवळपास त्या ठिकाणी सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाने त्या ठिकाणी याआधीच कळवला होता. परंतु आता या घटलेल्या उत्पादनाच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी जे काय बाजारभाव आहे ते बाजारभावसुद्धा आता खुल्या बाजारात आणि बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी भेटतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. शिवाय बियाण्यांचा सोयाबीनचा सुद्धा तुटवडा झाला होता. या तुटवड्याच्या पार्श्वभूमीवरती बियाण्यांच्या सोयाबीनला देखील आठ हजार चारशे रुपयांचा यंदा राज्यातील सर्वाधिक दर हा वाशिम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मिळाला आहे. याशिवाय ही परिस्थिती जर अशीच जर राहिली तर त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे नऊ हजार रुपयांचा टप्पा देखील पार करू शकतील अशी एक स्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे काही सोयाबीन आहे ते आता विकून टाकलेलं आहे आणि उरलेलं जे काही सोयाबीन आहे त्या उरलेल्या सोयाबीनपासून त्या ठिकाणी जी काय सोयाबीन तयार होणार आहे किंवा ज्या काही तेल प्रक्रिया उद्योगामध्ये हे सोयाबीन त्या ठिकाणी जाणार आहे. परिणामी हे जे काय सोयाबीन आहे आता ह्या सोयाबीनचे जे बाजारभाव आहेत ते आता त्या ठिकाणी कडाडू शकतात असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. शिवाय राज्यामध्ये हमीभावाने खरेदीसुद्धा त्या ठिकाणी सुरू झाली आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जो काय कल आहे तो त्या ठिकाणी हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी त्या ठिकाणी असणार आहे. एकंदरीत ही जी काय परिस्थिती आहे ती सोयाबीनची टंचाई भासवणारी परिस्थिती सध्या राज्यामध्ये निर्माण झाली आहे. एकंदरीत ही परिस्थिती सर्व देशामध्ये निर्माण झाली आहे आणि म्हणूनच भारताच्या सोयाबीनला देखील त्या ठिकाणी आता मागणी वाढलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सोयाबीनचे हे जे काही दर आहे हे जवळपास नऊ हजार रुपयांचा टप्पा देखील पार करू शकतात अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे आता सोयाबीन असेल ते शेतकऱ्यांनी रोजचे बाजारभाव रोज पाहून त्या ठिकाणी सोयाबीन विक्रीचा निर्णय जर घेतला तर तो त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर हा ठरू शकतो.